नमस्कार महाराष्ट्र, मी रुपाली स्वागत करते तुमचं Roop's Kitchen Recipesमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत tawa pulao. अगदी स्ट्रीट स्टाईल असणार आहे, चवही तीच असणार आहे, परंतु एक वेगळी ट्रिक मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. तर जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी ज्याही रेसिपीज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या तवा पुलावच्या रेसिपीला. तर तवा पुलावसाठी लागणारं साहित्य आहे एक स्लाइस केलेला कांदा, पाव कप आपण इथे मटार घेतलेले आहेत, एक छोटी शिमला मिरची बारीक कापलेली, एक बारीक कापलेला टोमॅटो, पाव कप कोबी घेतलेला आहे आणि पाव कप गाजर घेतलेला आहे. तर या सर्व भाज्या आपल्याला चांगल्या प्रकारे कापायच्या आहेत, कारण जेवढ्या भाज्या तुम्ही चांगल्या प्रकारे कापता तेवढीच चव जी आहे ती आपल्याला तवा पुलावमध्ये लागणार आहे. इथे आपण अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे बारीक कापलेली, आणि इथे मी ज्या सुक्या लाल मिरच्या आहेत त्या गरम पाण्यामध्ये 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवल्या होत्या आणि त्याची पेस्ट आपण इथे बनवली आहे. तर ती 2 चमचे आपण घेणार आहोत. याने काय होईल, तवा पुलावला रंग खूप छान येईल. आता इथे आपण घेतलेला आहे अर्धा कप शिजलेला भात. यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालून हा भात आपण बनवलेला आहे. तर आपण इथे चाळणीमध्ये टाकून ठेवलेला आहे, म्हणजे तो मोकळा होईल आणि तवा पुलावमध्ये तसाच भात आपल्याला लागणार आहे. तर आता आपण जेव्हा बाहेर tawa pulao खातो त्यावेळेस नक्कीच ते लोकं मोठ्या तव्यामध्ये तो tawa pulao बनवतात आणि आपल्याला वाटतं त्यामुळे ती चव जी आहे ती त्या तवा पुलावला छान प्रकारे आलेली आहे, पण तसं काही नाही. आपण जो tawa pulao बनवणार आहोत तो पॅनमध्ये बनवणार आहोत आणि अगदी स्ट्रीट स्टाईलच टेस्ट येणार आहे. तर इथे 2 ते 3 मोठे चमचे तेल आणि 1 मोठा चमचा बटर घातलेला आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालूया. यात आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला लालसर नाही करायचा आहे, फक्त 2 ते 3 मिनिटे याला परतून घ्यायचे. फ्लेम आपण लो टू मीडियमच ठेवली आहे.
यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटोही आपल्याला अगदी शिजवायचा नाही आहे. तर आपण यामध्ये ज्या भाज्या वापरणार आहोत तर त्या आपण पूर्णपणे शिजवून नाही घेणार आहोत. तुम्ही बघितलं असेल आपण जेव्हाही बाहेर खाल्लेला आहे tawa pulao, त्यामध्ये अगदी शिजलेल्या भाज्या नसतात, त्या अगदी चव त्याची लागते तोंडामध्ये आणि तसाच tawa pulao प्रत्येकाला आवडतो. तर आपण सगळ्या भाज्या ज्या आहेत त्यामध्ये घातलेल्या आहेत. तर या भाज्यांमधला कच्चेपणा आपल्याला फक्त घालवायचा आहे, खूप शिजवून नाही घ्यायच्यात ह्या भाज्या. तर 3 ते 4 मिनिटे आपण ह्याला हलवून शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये आपण अर्धा चमचा पावभाजी मसाला घालूया. पावभाजी मसाल्याने तवा पुलावला टेस्ट अगदीच छान येते. यामध्ये आपण मिरचीची पेस्ट केलेली आहे ती घालूया 2 चमचे. 1 चमचा लाल तिखट घालायचे. याला मिक्स करून घेऊया. जो तवा पुलावला रंग येतो ना तो यानेच येतो, जी लाल मिरचीची आपण पेस्ट घातलेली आहे त्याने. यामध्ये आपण अर्धा लिंबू घालणार आहोत. मिक्स करून घेऊया. तर मित्रांनो, आपण जी पेस्ट वापरलेली आहे मिरचीची, तर त्या मिरच्या तिखट नाही आहे, त्याचा तिखटपणा खूप कमी असतो, त्याचा रंग खूप छान येतो कोणत्याही पदार्थाला, त्यामुळे तुम्ही तिखट नसलेल्याच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्यात. आता यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया याला. आता यामध्ये आपण शिजवलेला जो भात आहे तो घालणार आहोत. याला छान आपल्याला मिक्स करायचं आहे. मिक्स करताना नक्कीच काळजी घ्या की जो भात आहे तो तुटणार नाही. तर आपण अशा प्रकारे मिक्स केलेला आहे. तर मित्रांनो, तयार आहे अगदी स्ट्रीट स्टाईल आणि चवदार असा tawa pulao. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपि मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या ज्या काही सजेशन्स असतील त्याही मला कळवा. जर तुम्हाला आजची रेसिपि आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस जरूर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत छान राहा, छान खा, काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.